येवला शहरातील शनी मंदिरात गेल्या 200 वर्षांपासून शनि जयंती साजरी करण्याची परंपरा आज अखंडितपणे सुरू असून आज शनि जयंतीनिमित्त रुद्राभिषेकसह महाप्रसादाचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं भाविकांनी शनी महाराजांची महाआरती करत दर्शन घेतलं.
नमस्कार. आज वैशाख वद्य अमावस्या शनीश्वर जयंती आहे. शनीश्वर जयंती शनीश्वर महाराजांच्या इथे आमच्या पंजोबाच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. बाळकृष्ण बाबा म्हणून त्यांनी प्राणप्रतिष्ठा केलेली. त्या मंदिरात कमीत कमी 200 वर्षाचा इतिहास आहे. या मंदिराचा पहिल्यापासून माझी ही चौथी पिढी चालू आहे. चौथ्या पिढीपासून याची सर्व व्यवस्था हे सर्व आमच्या वंश परंपरागत चालू आहे. त्यामुळे शनीश्वर जयंतीला दरवर्षी आमच्याकडं रुद्राभिषेक आणि भोजनाचा कार्यक्रम दरवर्षी आम्ही हा ठेवलेला असतो. त्यामुळे सर्व जे आमच्या मित्रपरिवार आहे त्यांना भोजनाचा याचा स्वाद घेता येतो आणि वंश परंपरा असंच चालू राहील अशी मी परमेश्वराचा प्रार्थना करतो.